साथ देईल तुला भाग 14. कबीर? तिने गोंधळून विचारलं आणि झटक्यात पेपर स्प्रे काढला आणि दुसऱ्या हाताने घाई गडबडीत मोबाईल स्विच ऑन केला. Hey chill, come on, wait listen, तो अगदी शांतपणे तिला समजवण्याचा प्रयत्न करत म्हणाला आणि तिच्या हातातील पेपर स्प्रे बघत त्याने सावध पवित्रा घेतला. तसा तो अजिबात घाबरला नव्हता. त्याला त्या परिस्थितीत तिने घेतलेल्या ह्या सावधानतेचं कौतुकच वाटलं. आता समुद्रातून सैचल न्हावून एखादी सुंदर जलपरी समोर उभी आहे असा त्याला भास झाला. दृष्ट लागण्यासारखी ती सुंदर दिसत होती. तिथेच थांब हां, पुढे येऊ नको. तिने त्याच्या दिशेने तो स्प्रे पकडला. ती सावध होती, पण त्याच्या वागण्यात तिला एक आश्वासकपणाही जाणवत होता. अरे कमाल आहे, एक तर see my card at least. त्याने वॉलेटमधून कार्ड काढून तिच्यासमोर धरलं. तिने ते खरकन ओढलं. कबीर? स्प्रे धरलेला हात तसाच ठेवत तिने घाईघाईत वाचलं आणि टेबलवर ठेवलं. हा, असे कार्ड मी घरी 10 प्रिंट करू शकते. Get lost. खरं तर त्याच्या एकंदर प्रेझेन्सकडे बघून तो खरंच कुणी हाय प्रोफाईल वाटत होता. एखाद्या हॉलिवूड सिनेमातून थेट गोव्याला प्रगट झाल्यासारखं. पण ह्या अनोळखी शहरात आडवाटेवर कुणा अनोळखी माणसावर पटकन विश्वास ठेवणं निव्वळ मूर्खपणा झाला असता. म्हणून ती शक्य तेवढी सावधगिरी बाळगून होती. तिने संग्रामचा नंबर पुन्हा लावला. स्विच ऑफ येत होता. तिची चलबिचल वाढली. सौम्याचा लावला, ती उचलत नव्हती. संग्राम लवकर ये ना, पुढे काही अघटित तर होणार नाही ना? ती मनात धावा करत होती. मनात हजारो प्रश्न येत होते. ती बिथरली. तो बिअरचा सावकाश एक एक घोट घेत समोर उभा होता. अगदी सहज. Please get lost, I will call police. ती संतापाने म्हणाली. मॅडम, एकतर तुम्हाला त्रास द्यायला, छेड काढायला वगैरे मी मुळीच आलेलो नाहीये. त्यामुळे हे जे काही तुम्ही इतका गोंधळ करताय ना, तो प्लीज करू नका. शांतपणे ऐका. हे हसण्या खिदळण्याचे आवाज येताय ना, 8 ते 10 टार्गेट मुलं आहेत, फुल नशेत. मी तिकडे जरा एकटा बसलो होतो तेव्हा त्यांचं बोलणं ऐकलं. तुझ्यावर लक्ष होतं त्याचं. ते छेड काढायच्या विचारात होते म्हणून सांगायला आलोय की बी अलर्ट. मला वाटलं कपल असेल, पण इथे बघतोय तर तू एकटीच. So take care, be alert. अजूनही माझ्यावरच स्प्रे ट्राय करायचं का? मी ती डेटा सीनमध्ये प्रोजेक्ट लीड असेल असं वाटत नाही का माझ्याकडे बघून? छपरी वगैरे वाटतोय का? तो जरा स्वतःकडे खालून वर बघत म्हणाला. सॉरी, पण खूप जुना फंडा आहे हा मुली पटवायचा. Bloody old trick to talk with girls. Project lead. Oh wait, what is your name? Kabir ना? माझी शाळेतली मैत्रीण आहे तिथे, वैदेही सावंत. 2 मिनिटात सोक्षमोक्ष लावते. वेट. अगोदर त्याची खिल्ली उडवत मग काहीतरी आठवल्यासारखं करत तिने मोबाईलमध्ये लक्ष घातलं. नंबर डायल केला.
One correction, if I am not wrong, Vaidehi Sawant नाही, Vaidehi Samant. Such a small world. तो हसत म्हणाला. तिच्या ह्या वागण्याचं त्याला फार अप्रूप वाटत होतं. तिची धडपड, गोंधळ बघून हसूही येत होतं. तिने फोन कानाला लावला. रश्मी, मूर्ख, फोन बंद करून का बसली होतीस? Wish me in the morning हे काय असतं? सगळे ग्रुपवर विचारताय तुला. संग्राम, वेट, काहीच दुसरा विषय नकोय. टेल मी, तू 5Cला आहेस ना? कबीर, यस. असा कोणी प्रोजेक्ट लीड आहे तुमच्या ऑफिसला? Oh my God. Kabir, yes, आमचा बॉस आहे हा. तू का विचारतेस? इन्फिनिटी खडूस आहे तो. मुली जीव टाकतात ह्याच्यावर. हॉटी. अजिबात भाव देत नाही ग. आणि ती कबीरबद्दल भरभरून बोलत असताना तिला मध्येच थांबवत रश्मी म्हणाली, हा ठीक आहे, प्रश्न विचारू नको, फक्त फोटो सेंड कर त्याचा, मला काहीतरी कन्फर्म करायचंय. रश्मीने डोळे बारीक करत एक रागीट कटाक्ष त्याच्याकडे टाकला. त्याला हसू अनावर झालं. ए रश्मी, फोटो काय यार, काय चालू आहे काहीच कळत नाहीये. तू यार सांगितलं ते कर ना. माझा स्टेटस बघ, तुझ्या फोटोनंतर लगेचच कबीर सरांचा आहे, ब्ल्यू ड्रेसमध्ये. त्यांचाही बर्थडे आहे आज. आणि हो, तुला मणी. ओ thanks, bye bye, उद्या बोलू. मी करते तुला सकाळी. Bye bye sweetie, sorry. तिने तिच्या शुभेच्छा ऐकायच्या अगोदर फोन ठेवला. वैदेहीचं स्टेटस तिने बघितलं. हो, तो कबीरच होता. तिने हलकेच जीभ चावली. स्प्रे पर्समध्ये ठेवला. तिच्या हातांची चुळबुळ वाढली. Sorry mister Kabir and happy birthday. ती खजील झाली. फायनली मी छपरी नाहीये ह्यावर विश्वास बसला ना? की अजून काही टेस्ट घ्यायचे आहेत? त्याची स्वतःला छपरी वगैरे म्हणून घ्यायची पहिलीच वेळ असल्याने त्याला हसू अनावर होत होतं. सॉरी सर, ती सावरासावर करत म्हणाली. सर नको, कबीर ठीक आहे आणि it's okay. पण आता इथे इतक्या रात्री थांबणं योग्य नाही, तू परत जा. I think no, actually someone special is coming and then we are going to celebrate my birthday. ती लाजत म्हणाली. नंतर जरा चपापली. आता हा वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार. Oh, it's your birthday today, good, please don't wish. ती एवढंसं तोंड करत म्हणाली. व्हॉट? तो खडखडून हसत म्हणाला. Actually Sangram my boyfriend, त्याला सर्वाच्या अगोदर मला विश करायचं, you know so. ती ब्लश होत म्हणाली. तिचं ते त्याच्या दृष्टीने बालिश असलेलं उत्तर ऐकून त्याने डोक्याला हात मारला. What really? I mean come on, हे असंही असतं? तो तिची खिल्ली उडवत म्हणाला. ती फक्त हसली. मला वाटतं तू त्याला फोन करावा लगेच. आणि बाय the way, इथे सेलिब्रेट करण्याची बकवास आयडिया कुणाची होती? इथल्या रेस्टॉरंटवाल्यांना तर माहिती ही जागा किती रिस्की आहे.
तुम्हाला प्रायव्हसी अजिबात मिळाली नव्हती. उलट नशेडी लोकांचा त्रास झाला असता. रात्रभर पेट्रोलिंगची गाडी हॉर्न वाजवत फिरत असते. Very stupid idea. Private celebration पलीकडल्या बाजूला छान होत असतं, अगदी सेफ. त्या मानाने ह्या एरियामागे कंप्लीट दाट झाडी आहे. तो जरा नाराजीने म्हणाला. तिचा चेहरा उतरला. खरं तर राग देखील आला कबीरचा, पण तो बोलत होता ते खरंही होतं. ॲक्च्युली संग्रामचा फोन बंद येतोय. मला काळजी वाटते तो अगोदर आला असेल आणि त्याला काही झालं तर नसेल. तिच्या डोळ्यात पाणी दाटलं होतं. तिने पुन्हा त्याला फोन लावला. ऑफच होता. बाकी फ्रेंड्स नाही का? त्यांना विचार. त्याने आजूबाजूला बघितले. शिट्ट्यांचे आवाज जवळ येत होते. लेझरचे फोकस मारले जात होते. तिने पुन्हा सौम्याला फोन लावला. सौम्याने उचलला. सौम्या, कुठे आहे यार तू? तिने रडवलेल्या आवाजात विचारलं. ओ हो, बर्थडे गर्ल. अरे पोचतोय रेस्टॉरंटमध्ये 5 मिनिटात. काय झालं? स्कूटीवर मागे बसल्याने जरा ओरडून बोलत ती म्हणाली. सौम्या, लवकर जा आणि संग्राम तिथे कुठे आहे का बघ ना प्लीज. मला एका ठिकाणी बोलावून तो आलाच नाहीये अजून. ती जरा रागात जरा काळजीत म्हणाली. ओ ओके, तू शांत हो, 10 मिनिटात सांगते तुला. सौम्याने तिला अस्वस्थ केलं. कबीर शांतपणे सिगारेट ओढत खाली रेड कार्पेटवर बसला. त्याचं लक्ष त्या टोळीकडे होतं. आता प्रसंगी एक दोघांना ठोकावं लागणार ह्या विचाराने तो सावध झाला. सौम्या माय फ्रेंड, ती पोहोचते रेस्टॉरंटवर. ती जरा दूर खुर्चीवर बसली. सो रश्मी, तो काही बोलणार तसं संशयाने पुन्हा त्याच्याकडे बघत ती म्हणाली. एक minute, how do you know my name? I have not told you right madam, you are Sangram. Display your name everywhere in this stand. त्याने वर बोट दाखवत इशारा केला. वर तुळ्यांना धरून लावलेल्या चंद्राच्या कटआउटवर happy birthday Rashmi, Sangram and Rashmi असे वेगवेगळे मेसेजेस होते. तिला हसू आलं, पण क्षणात संग्राम का आला नसेल ह्या विचाराने पुन्हा डोकं वर काढलं. ओ कबीर, सॉरी, मला काय होतंय ना कळत नाहीये. I think we should leave. Sangram इतका वेळ लावणार नाही. मला कधीच तो असं ताटकळत ठेवणार नाही. मला वाटतंय वाट बघण्यात खरंच काही अर्थ नाही. तिला अस्वस्थता जाणवत होती. ओके चल, अदरवाईज ह्या ग्रुपमधल्या 4-5 रोमियोची जरा धुलाई करावी असं मनात विचार येत होता. तेवढाच व्यायाम झाला असता. त्याने उठून जरा हातांना आडोखे पिडोखे दिले. त्याची भारदस्त अटलीच बॉडी बघून नक्की 4-5 जण सहज धुतले गेले असते याची तिला खात्री पटली. ती माफक हसली. तिने त्याने दिलेलं कार्ड पर्समध्ये ठेवलं.
ते बलून घे आणि हो, तो केक त्या पेपर बॅगमध्ये घे. बॉयफ्रेंड महाशयांनी प्रेमाने आणलेला आहे. आफ्टर ऑल रूममध्ये साजरा करावा बर्थडे सेलिब्रेशन अँड ऑल. हा. तो पुन्हा उपहासाने हसत म्हणाला. तिला त्याच्या ह्या सॅरकॅझमचा राग येत होता, पण त्याचं मनमोकळं खळखळून हसणं त्याच्या स्वच्छ मनाची जाणीव करून देत असल्याने ती गप्प होती. तिने केक आणि दोन सुंदर मोठे बलून होते ते सोबत घेतले. तुम्हाला प्रेम, love, expression, celebration, boyfriend, girlfriend यांचा तिटकारा का आहे? याच्या आवाजातला उपहास जाणून ती म्हणाली. 100% love and all that bloody time pass. तो तोंडातल्या तोंडात पुटपुट म्हणाला. काही बोलतात का? तिला तो काय बोलला हे समजलंच नाही. नाही, काही नाही, तुमचं चालू द्या. I hate this love game. तोच अप्रोधिक स्वर. What ever. बंदर क्या जे अद्रक का स्वाद. तिनेही ओठातल्या ओठात पुटपुट त्याचं उत्तर धुटकावलं म्हटलं. चल. तो तिला पुढे जायला रस्ता करून देत म्हटला. ते निघाले. मग आता एक जबरदस्त फाईट सीन बघायला मिळणार. मैं तुम्हारी राह देख रही थी और तुम मुझे अकेला छोड़ के यहाँ आराम से बैठे हो. तुझ्या चेहऱ्यावर 3 वेळा कॅमेरा. वाव, काश मला बघायला मिळाला असता हा सीन. त्याचं बोलणं सरळ नव्हतंच. मिस्टर कबीर, असं काहीही होणार नाहीये. आणि तुम्ही रोज असं वाकड्यातच बोलतात का? वैदेही अगदी बरोबर म्हणत होती. एक नंबर खडूस आहे. ती बोलून गेली आणि तिने जीभ चावली. ओ वैदेही, मला खडूस म्हणते का? ओके, लक्षात ठेवेन असेसमेंट करताना. नाटकी स्वरात तो म्हणाला. सॉरी सॉरी, प्लीज फॉरगेट, मी असंच गमतीत उगाच म्हटले. प्लीज, ती अजिजीने म्हणाली. हे रिलॅक्स, मला माहिती आहे सगळं. बालिश आहेत ते सगळे. सतत breakup, propose, love party, hang out आणि काय काय. Bloody childish and funny. तो हसत म्हणाला. प्रेमात असणं तुम्हाला चाइल्डिश अँड फनी वाटतं? ते तिरसपणे म्हणाली. सॉरी, तू दुखावली गेली असशील तर. But I like practical life, eat, sleep, work, repeat. ज्यांच्याकडे खूप वेळ आहे त्यांनी आरामात करावं प्रेम वगैरे. प्रेमाशिवाय आयुष्यात करण्यासारखं खूप काही आहे. तो अगदी शांततेत म्हणाला. म्हणजे आम्ही रिकामटेकडे? ती रागाने म्हणाली. मी काय बोलू? ज्याची त्याची प्रायव्हटी. माझं प्रेफरन्स कामाला आहे. तो शक्य तितक्या शांततेत म्हणाला. म्हणून काय दुसऱ्याच्या प्रेफरन्सला हसायचं, गौण समजायचं नसतं. जेव्हा तुम्हाला प्रेम होईल ना तेव्हा तुम्हाला कळेल. ॲक्च्युली नाही, वेट, मी तर म्हणेल की देवाने तुम्हाला प्रेमात पाडावं. Love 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 repeat. ती खुदकन हसत म्हणाली. काही महिन्यापूर्वी तनू आपल्यालाही असंच म्हणत होती हे आठवून तिला हसू आलं. चान्स नाही, काही दिवसांपूर्वी मी देखील हेच म्हटले होते. ती जरा थांबली. तिच्या चेहऱ्यावर हलकसं हसू तरवडलं. मग तोही थांबला. तिच्याकडे बघत त्याने विचारलं, मग माझ्या आयुष्यात माझा संग्राम आला. ती पुन्हा मंद हसली.
चेहऱ्यावर येणाऱ्या बटा तिने सावरल्या आणि ती पुढे निघाली. सौम्या आणि अर्जुनने रेस्टॉरंटमध्ये पोहोचल्यावर जो दिसेल त्याला संग्रामबद्दल विचारायला सुरुवात केली. जे होते त्यांना माहीत नव्हतं. चेतन फुल टाईट होऊन झोपला होता. सौम्याने नाईट शिफ्टला रिसेप्शन सांभाळणाऱ्या मुलाला विचारलं. त्याला संग्राम माहीत नव्हता, पण सॅम टेरेसवर आहे हे त्याने सांगितलं. अनुज टेरेसवर गेला. तेही झोपलेले दिसले. अनुजने जयला जाग केलं. जय, संग्राम कुठे आहे? काय? तो बरडला. जय, संग्राम कुठे आहे? प्लीज सांग. त्याच्या डोळ्यांना बाटलीमधून थोडंसं पाणी घेऊन ते लावत तो म्हणाला. यार, तो रश्मीसोबत असेल ना, मला काय विचारतोय? आमच्यासोबत थोडा वेळ बसून तो लगेच निघाला. तो नाटकीपणे झोपेत असल्यासारखं म्हणाला. नाहीये तो तिच्यासोबत. झोपू दे यार, माहीत नाही. तो पुन्हा बरडला. अनुजला संग्रामचा मोबाईल तिथेच पडलेला दिसला. त्याने तो घेतला आणि वैतागून खाली आला. सौम्या बाहेर गेल्यापैकी काहींना फोन लावत होती. समजलं काही? अनुजने विचारलं. नाही रे, तुला नाही, हा मोबाईल होता फक्त. ते बोलत असताना मागून सायली आली. सौम्या, रश्मी कुठे आहे काही माहिती आहे का? ती अगदी शांतपणे म्हणाली. बाहेर आहे कुठेतरी. काय झालं ग? सौम्याने विचारलं. अगं संग्राम, तो माझ्या रूममध्ये झोपलाय. ड्रंक आहे. मे बी रश्मीचं नाव घेतलं बऱ्याचदा, म्हणून म्हटलं तिला बोलावं. ती अगदी साळसूतपणे म्हणाली. तुझ्या रूममध्ये कसं काय? सौम्या रागात म्हणाली. अगं तो बाहेर कुठेतरी जात होता, पण त्याला शुद्ध नव्हती, लटपटत जात होता. नेमके मीही रेस्टॉरंटवर परत आले. हा माझा रूम समोर येऊन जवळपास बेशुद्ध झाला. मी आवाज दिला सॅम आणि जयला, पण कुणीच रिप्लाय दिला नाही. सो त्याला झोपवलं आणि त्याला त्रास होत नाहीये ना हे बघत बसले. तो रश्मीची आठवण काढतोय म्हटल्यावर बाहेर बघायला आले. तिचं नाटक अगदी उत्तम वाटलं होतं. ओके, मी रश्मीला सांगते. सौम्या जरा रिलॅक्स झाली आणि तिने रश्मीला फोन लावला. वॉकवे संपणारच तसं पळतच जर दांगडाई करत त्या ग्रुपमधील दोन थोरात मुलं त्यांच्या समांतर थोडं दूर मोठ्याने अश्लील गाणी म्हणत चालत होती. कबीरने सवयीने मुठी आवळल्या, पण तो अजून शांत होता. जरा त्यांच्या स्पष्ट नजरेच्या टप्प्यात येत एक मुलगा ओरडला, Wanna go for ride baby, tell me you are right. दुसरा मोठ्याने ओरडला आणि दोघं खदखदून हसायला लागले. कबीरचे डोळे आता संतापाने लाल झाले. त्याने जरा हात पसरवत आडोखे पिडोखे देत हात रिलॅक्स केले आणि संतापात त्यांच्याकडे निघाला. Kabir, please leave them, let's go. त्या दोघांकडे काही चाकू सुरा असेल तर ह्या विचाराने तिने पाय लटपटायला लागले. आपल्यामुळे कबीरला काही झालं तर? ती प्रचंड घाबरली. You stay over there statue. मागे वळून बघत त्याने तिला सज्जड दम भरला. तो झटपट त्यांच्या समोर गेला.
तो असा धिप्पाड उंचपुरा त्यांच्यासमोर येताच ते जरा बुजरले. तेही जरा थोरात होते, पण कबीरचा आवेश पाहून तो जरा चापापले. माझा रेट सांगू का? मूड आडून एक जोरदार बुक्की त्याने एकाच्या गालावर दिली. तो विवळला. गाल दोन्ही हातांनी झाकत तो पळत सुटला. कबीरने दुसऱ्यावर हात उगारण्या अगोदरच तोही पळून गेला. साले! जोरदार मुक्क्याने हाताला झिणझिण्या आल्या होत्या. तो हात झटकत तो मागे वळला. ती घाबरून स्तब्ध उभी होती. थरथरत कापत होती. मूवी हसून दोन बोटांनी गोडी झाल्याची ॲक्टिंग करत तो म्हणाला आणि सहजपणे तो पुढे गेला. तू मूर्ख आहेस का? हे काय होतं? त्यांना मारायची काहीच गरज नव्हती. त्यांच्याकडे काही हत्यार असतील तर? त्यांनी आता तुझा पाठलाग केला तर? ती तिथेच थांबली. तो पुढे चालता चालता थांबला. तर काय, पुन्हा मारामारी? जस्ट लव मारामारी? तो त्यांच्या भारदस्त मस्सलकडे बघत खडखडून हसत म्हणाला. सॉफ्टवेअर प्रोफेशनल कमी आणि गुंडा जास्त वाटतोय तू. ती रागात म्हणाली. अरे गुंडा काय, हे असं छेडछाड करणाऱ्या मवाली मुलांना असंच ठोकलं पाहिजे. पुन्हा कोणाचं नाव घेणार नाही असं. तू उगाच पॅनिक झालीस, नाहीतर अजून दोन पंच देऊन दात तोडले असते. My God, you are impossible. ती वैतागून पुढे गेली. वॉकवे संपल्यावर समोर तिच्या रेस्टॉरंटच्या बागेत गेट होतं. बाग तीन मोठ्या टप्प्यात असल्याने रेस्टॉरंटचं मेन गेट अजूनही बऱ्यापैकी दूर होतं. अंधाराच्या पार्श्वभूमीवर झाडांची सडसड जरा घाबरवत होती, पण इथे बाहेर लोकांची तशी तुरळक वर्दळ देखील होती. धन्यवाद मदत केल्याबद्दल, ती गोड हसून म्हणाली. मदत नाही केली, सोबत केली फक्त, तोही जरा हलकसं हसत म्हणाला. ती उत्तरादाखल पुन्हा हसली. मग वाढदिवस कुणासोबत साजरा करणार आज? फॅमिलीसोबत आहेस की मित्रांसोबत? ती सहजपणे म्हणाली. मी नेहमी गोव्याला एकटा येतो. माझे विचार सहसा कुणाला पटत नाही. मी अवॉइड करतो लोकांना. लोक फारच स्वप्नात जगतात. इमोशन भावनिक गुंतवून मग रुसवे फुगवे. It's stuck so boring. आणि बर्थडेचं काय? सेलिब्रेशन असंच असतंच. हे असं केक न बलून. I mean यार, पुन्हा सॉरी, तुला हर्ट करायचा विचार नसतो खरंतर, पण हे आहे हे असंच. That's is why I prefer to be alone, तो खजील होत म्हणाला. अगदी बरोबर. तुम्ही एकटेच ठीक आहात. तुमचं म्हणजे कसं आहे, देवाने माणूस बनवायचा म्हणून एखादं सुंदर शिल्प घडवावं आणि त्यात हृदय, भावना असं काहीबाही टाकण्यापूर्वी घाईघाईतच आजच्या दिवशी पृथ्वीवर दिलं ढकलून. काय घाई झाली होती देवाला काय माहिती. ती खडखडून हसत म्हणाली. मला वाटतं देव एखादं दुसरं सगळ्यात सुंदर प्रोडक्ट बनवायला निघून गेला असेल, जे त्याला काही वर्षांनी ह्याच दिवशी डिप्लॉय करायचं असेल. काय बरोबर ना? तोही तिच्याकडे बघत हळूच हसत म्हणाला. ती जरा गोंधळली. हसू की नको, काय उत्तर देऊ? उत्तरादाखल अगदी थोडं हसू तिच्या ओठांवर होतं.
तेवढ्यात तिचा फोन वाजला आणि उत्तर देण्यातून सुटका झाली. हा बोल सौम्या. रश्मी, संग्राम रेस्टॉरंटलाच आहे आणि छान पिऊन पडला आहे सायलीच्या रूममध्ये. तू ये परत. काय? डोकं ठिकाणावर आहे का तुझं? काय बोलतेय ते? ती वैतागून म्हणाली. रश्मी, समोर जे दिसतंय ना तेच बोलते आणि बाकीची कर्मकथा सायलीच सांगेल तुला. ये तू परत. मी चालले झोपायला, बाय. डोकं फिरलंय माझं. आम्ही तुझा बर्थडे सेलिब्रेट करणार होतो, तेही तुम्हा दोघांसाठी कॅन्सल केलं. तू साधं विशसुद्धा करू दिलं नाहीस. जाऊ दे, आज मी काही बोलणार नाही तुला, नंतर बघते. सौम्याने चिडून फोन ठेवून दिला. रश्मीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. परक्या व्यक्तीसमोर भावनाचं प्रदर्शन नको म्हणून तिने स्वतःला सावरलं. काही प्रॉब्लेम झालाय का? Your boyfriend is okay? तोही काळजीने म्हणाला. हो ठीक आहे, जरा बरं वाटत नाहीये त्याला. चलो thanks, निघते मी. ती सावरासावर करत थोडंसं खोटं अवसान आणत म्हणाली. ओके चल, मेन गेटपर्यंत सोडतो. तिची परिस्थिती पाहून तो म्हणाला. No thanks, I will manage. ती तुसडेपणाने म्हणाली. तिचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. Okay take care, तो नाईलाजाने म्हणाला. कबीर, उद्या संग्राम आणि माझ्यासोबत ब्रंच घ्याल का? असं as a small token of thanks. आलो असतो, पण मी उद्याच चेकआउट करतोय, 10 पर्यंत निघून जाईन. नेव्हर माइंड, भेटू कधीतरी, भेट होणार असेल तर. तो हसून डोळे मिचकावत म्हणाला. Okay thanks a lot and bye. Bye, take care, तोही म्हणाला आणि ती आत जायला वळली. रश्मी, त्याने मागून आवाज दिला. ती वळली. डोळ्यांनीच मान उंचावून तिने काय असं विचारलं. स्टॅच्यू, तो डोळे मिचकावत म्हणाला आणि तिच्यापर्यंत चालत गेला. ती थोडंसं आश्चर्याने थोडंसं हसू त्याच्याकडे बघत तशीच थांबली. तिच्या हातातल्या दोन बलूनपैकी एक बलून त्याने काढून घेतला. तिच्याकडे पाठ करून पुढे निघताना म्हणाला, मूव. तिला हसू आलं. ती आत निघून गेली. लाटांची धीरगंभीर गाज, दूरवरून येणारा गाण्यांचा हलका आवाज, पानांची सळसळ आणि मनातला कोलाहल. कुठलाच आवाज सुटा नाही, स्वतंत्र नाही, सगळाच गुंता. ती झटपट पावलं टाकत पुढे जात होती. तो वळला. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे तो बघत राहिला. त्याने शांतपणे सिगरेट पेटवली. धुरांच्या वलयात अधुंक अधुंक होत ती दिसेनाशी झाली.